नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. थंडगार मठ्ठा म्हटलं की लग्नातल्या पंक्तीची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मग लग्नातली पंगत नसली म्हणून काय झालं, तोच मठ्ठा आपण आज घरच्या घरी बनवूया. आज आपण थंडगार मठ्ठा असा बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पहा असे चार ते पाच छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आलं थोडंसं जास्त वापरायचं आणि एक चमचा जिरे, एक हिरवी मिरची, एक चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ. मीठ आणि मिरची आपल्या आवडीवर वापरायचं, कारण मठ्ठा कसा असतो, तिखट, आंबट आणि गोड असा सगळ्याचा फ्लेवर याचा मिक्स असतो. तर आता सुरुवातीला आपण याचा मसाला करून घेऊया. आणि हे सगळं साहित्य मी एवढं फक्त तीन ते चार ग्लास असं मठ्ठा बनवण्यासाठी केलेलं आहे. आणि हे एवढं साहित्य मी फक्त चार ग्लास मठ्ठा बनवण्यासाठी घेतलेलं आहे. मठ्ठा तुम्हाला जास्त बनवायचा असेल तर थोडं थोडं साहित्य जास्त घ्यायचं. मठ्ठ्याला काय असं मोजून मापून साहित्य लागत नाही. तर आता आपण हे मिक्सरला थोडंसं याच्यात पाणी घालायचं आणि हे असं एकदम असं बारीक पूड आपल्याला पेस्ट याची करून घ्यायची. आणि हे पहा अशा प्रकारे एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, कारण ही आपल्याला गाळून घालायची. मठ्ठा बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी असं दही घेतलेलं आहे. तर दही आपल्याला जास्त आंबट नकोय, हे मी आता घरीच संध्या रात्री दही लावलेलं, सकाळी आता मठ्ठा करते. तर असं कमी आंबट दही आपल्याला वापरायचं. आणि इथं फक्त सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ही जास्त आपल्याला वापरायची नाही. तर आता आपण याचं ताक करून घेऊया. हे दही एकदम घट्ट असल्यामुळं आता एक वाटी दही आहे तर चार वाटे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर याच्यात मी बर्फाचा वापर करणार नाही, तर मी थंड पाण्याचा वापर करणार आहे, कारण बर्फ नंतर घातल्यानंतर मठ्ठा असा पातळ पातळ दिसतो. आणि जर तुम्हाला कमी जास्त पातळ घट्ट वाटलं तर थोडंसं दही आणखी घालायचं. तर आता चार वाट्या पाणी घातलेलं आहे आणि रवीच्या जागी तुम्ही मिक्सरला लावलं तरीही चालेल. ताकही मस्त तयार करून झालेलं आहे. आणि हे मी जास्त पातळ केलेलं नाही, हे पहा इतपत असं घट्ट आहे, कारण लग्न पंक्तीत एकदम पातळ करतात, पण आपल्याला हा घरी प्यायला करायचा आहे, त्यामुळे जास्त पातळ नाही करायचा. हे मिक्सरला लावलेल्या याच्यात आणखी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि हे आपल्याला गाळून घालायचं आहे, म्हणजे कसं चोथा चोथा असा मठ्ठ्यात दिसत नाही.
कारण हे जर आपण असंच घातलं तर हे जी वरती आलेलं आहे तर हे सगळं तसंच दिसतं. आणि तो गाळणीत चोथा उरलेला परत मी त्याच्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते चांगलं आपल्याला असं पिळून पिळून याच्यात घ्यायचं. मठ्ठ्यात आपल्याला हे असं सगळं चोथा हे नको आहे, आपल्याला फक्त मठ्ठ्याला आलं जिरे याचा फ्लेवर हवा आहे, कारण मठ्ठ्यात आलं आणि जिऱ्याचा फ्लेवर जास्त असतो. तर आता हे आपलं मठ्ठा आपला तयार झालेला आहे. हे पहा, मस्त असा मिक्स करायचा आणि आणखी एकदा थोडासा रवीनं घुसळून घ्यायचा, म्हणजे ते सगळा एकजीव होईल. आणि ह्या स्टेजला आपण आता याच्यात चव घेऊन बघायचं, मीठ वगैरे थोडंसं कमी वाटलं तर थोडंसं घालायचं. आणि आता आपला मठ्ठा पिण्यासाठी तयार झालेला आहे. आणि अशी थोडीशी अगदी कोथिंबीर घालायची. तर मठ मठ्ठा पहा एकदम घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. लग्न पंक्तीतला मठ्ठा आपला पिण्यासाठी तयार झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.